छत्रपती शिवाजी महाराज राजश्री शाहू महाराज महात्मा ज्योतिराव फुले परम परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुण्यश्लोक देवी, संत भगवान बाबा संत सेवालाल महाराज या सर्व सहित स्वर्गीय मुंडे साहेबांना वंदन करतो आणि आजच्या ओबीसी समाजाच्या न्याय हक्कासाठी आज या महायलगार सभेला आपल्या सर्वांचे नेते आदरणीय छगन भुजबळ साहेब बीड मध्ये आले मी बीडचा या भूमीचा पुत्र या नात्यानं मी आपलं आणि व्यासपीठावर उपस्थित सर्वांच मनापासून स्वागत करतो कि या क्रांतिकारी जिल्ह्यातून न्याय हक्कासाठी महायलगार आपण या ठिकाणाहून काढता व्यासपीठावर उपस्थित विधिमंडळातील माझे सहकारी सन्माननीय गोपी पडळकर विधिमंडळातील माझे सहकारी मनोजी कायंदे अरे ज्याची खोलायची तेवढं तर मला बोलू द्या पुन्हा तुम्ही बोला दोन अडीच महिने गप्पच होतो सन्माननीय हाकेश साहेब व्यासपीठावर उपस्थित सर्वांची नावं मला घेता येतील त्या सर्व मान्यवर नेत्याची मनापासून माफी मागतो आणि या महाएलगार सभेला आपण बीडला उपस्थित आहात बीडचा पुत्र या नात्यानं मी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो आज मी या व्यासपीठावर उभा आहे आज या येलगार महासभेला संबोधित करतोय ते कुणाला विरोध करायचा आहे म्हणून नाही कुठल्या समाजाचा विरोध करायचा आहे म्हणून नाही कुठल्या समाजाचं न्याय शब्द तुम्ही पण आणि तुम्ही पण लक्षात न्यायी आरक्षणाच्या विरोधात नाही आज मी इथं उभा आहे माझ्या ओबीसीच्या आरक्षणाच्या संरक्षणासाठी भुजबळ साहेब आमच्यासाठी आपण वरील जीचा आधार आहात आमचे मार्गदर्शक आहात आमचे नेते आहात तुम्ही खंत व्यक्त केली स्वर्गीय मुंडे साहेब जर आज हयात असते तर ही वेळ आली नसती स्वर्गीय मुंडे साहेबांची बरोबरी जबाबदारी कोणी घेऊ शकत नाही पण ओबीसीच्या न्यायी हक्कासाठी आपण हयात घातली आपला कार्यकर्ता इथं आज या सभेला संबोधित करतोय आपल्या सोबत आहे आपण आपले नेत्या कधी कधी मला काही गोष्टीची कमाल वाटते मला काल रात्री दोन वाजता दोन वाजून काही मिनिट झाले असते आता सगळीकडेच मित्र आहे फोन गेला म्हणले बीड लालगार सभेला तुम्ही येणार आहात का तुमचं कस आहे म्हणलं का विचारतोय नाही म्हणले जरा सभेत आम्हाला काहीतरी म्हणलं मी तर येणारच आहे सुरुवातीला म्हणला सुतळी बॉम्ब कुणी स्वतःचा अनुभव आहे तिथं बसले आहेत का नाही आज एवढं सांगायचं की ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी रयतेच राज्य उभं करत असताना या अठरा पगड जाती धर्माला सोबत घेऊन एक गावगाडा उभा केला आजपर्यंत हा गावगाडा सर्व जाती धर्म अठरा पगड जाती धर्मातले सगळे गावातले एकत्र गुणा गोविंदानी नांदत होते बरोबर आहे का नाही दोन वर्षापासून एका व्यक्तीनं एका प्रवृत्तीनं मी समाज म्हणत नाही ओबीसी असती असती आणि मराठा समाजामध्ये अंतर पाडलं ते अंतर कुठून पडलं कुठून पडलं आज माझा मराठा समाजाला सुद्धा नम्रपणे हात जोडून माझ्या बंधू भगिनींना सुद्धा हात जोडून विनंती आहे ओबीसी आणि मराठा समाजात अंतर विलीन पाडत नाही तर तुमच्याशी सुद्धा दगा फटका करतोय उदाहरणारीशी सांगतो नाही तर त्यांनी तरी यावं तेरा कोटी जनतेच्या समोर हा ते सर आपण सुद्धा इकडे लावू की खराब फायदा मराठा समाजाचा या ओबीसीत येऊन नाही तर खराब फायदा मराठा समाजाचा सुद्धा मध्ये इकडे नाही पुरावे पण या ओबीसीत का यायचंय मुठभर धनदा लोकांना सरपंचा पासून राज्याच्या नेतृत्वापर्यंत पोचायच म्हणून हे घुसायचं म्हणताय हे सगळ्या समाजाची भावना नाही मराठा समाजाची म्हणतो तरी काय कुणी सोडलं नाही अरे कधी कधी माणूस असण्याची कधी कधी जिवंत असण्याची आणि हे सगळं ऐकून कसा सहन कराव याची सुद्धा मनाला भीती वाटते माननीय मुख्यमंत्र्याची आयमाय का भुजबळ साहेबांचं माझ तर काहीच सोडलं नाही हा काय साहेब मला तर कधीपासून पाळीतोच म्हणतो पाळीतोच म्हणतो भुजबळ साहेबो तो, पाडितोच पाडितो अरे एक लाख बेचाळीस हजार मतांनी आलो तो पाडितो हे बोलणार नव्हते आज आपलं ओबीसीचं आरक्षण त्याच्या न्यायी हक्कासाठी आणि आपलं ओबीसीचं आरक्षण कुणी हिसकावून घेऊ नये म्हणून न्यायी हक्कासाठी हा एलगार मोर्चा याच्यात आपलं आरक्षण तर आपल्याला हक्काचं कुणाला हिसकावून देऊ द्यायचंच नाही आणि या महाराष्ट्रात पुन्हा छत्रपती शिवाजी महाराजाचा स्वराज्यात उभा केलेला गावगाडा सुद्धा आपल्याला व्यवस्थित चालवायचा आहे ही सुद्धा जबाबदारी आपण सर्वांनी घेतली पाहिजे माणसात माणूस ठेवला नाही हो माय सांगतो लोकसभेच्या अगोदर काही ग्रामपंचायतीच्या निवडणुका झाल्या नीट ऐका आपल्याच बीड जिल्ह्यातलं गाव आहे गावाचं नाव घेतलं ग्रामपंचायतीच्या निवडणुका लागल्या काही सच्छे दोन भाऊ सच्चे दोन भाऊ ह्याने किती एरे केले होते माणसं बघा साहेब दोन भाऊ दोघांनी पॅनल उभा केला एक विरोधात एका भावाचा पॅनल निवडून आला दुसऱ्याचा पडला सत्ता पक्षात असलेला पंचायत समितीचा काही निधी पंचायत समितीच्या सदस्याकडून त्यानं एका भावाने निवडून आलेल्या ग्रामपंचायतीच्या विकासासाठी नेला आणि त्याचा सख्खा भाऊ म्हणतोय तू त्याला कसं आणलं तू एका माय आहेस इतका विष पेरावा एवढा विष पेरलेला या छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्राला या प्रणामी महाराष्ट्राला या शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्राला परवडणार आहे का अरे आपलं आरक्षण हक्काचं कोण कसं नेताय त्या बघू आपले पास आपली ताकद भुजबळ साहेब आहेत आपण सर्वजण सर्वजण नाही तर एवढे आलात ही अभूतपूर्व ऐतिहासिक सभा आहे आणि ती सभा सुद्धा छत्रपती संभाजी क्रीडा संकुलामध्ये होते हे हक्काच्या न्यायाच्या ओबीसीच्या आरक्षणाच्या संरक्षणाची लढाई सुरुवात ही छत्रपती संभाजीनगरच्या संभाजी क्रीडा संकुलाच्या इथून होत्या म्हणून मला आपल्याला काही गोष्टी या ठिकाणी स्पष्टपणे सांगायच्या माध्यमांना दाखवायच्या मी एका सभेत बोललो की एमपीएससी चा निकाल मागचा काय लागला त्यात ओबीसी टक्केवर चारशे ऐंशी ला कट ऑफ झाला आणि ईडब्ल्यूएस ला चारशे पंचावन्न ला कट ऑफ झाला ज्यांनी कुणबी म्हणून प्रमाणपत्र अत्यात घेतलं फॉर्म भरला एमपीएससी मध्ये चारशे ऐंशी मार्क पडले पन्नास पास झाला पण त्याच गड्याने जर ईडब्ल्यू एस सर्टिफिकेट घेतलं असत तर ईडब्ल्यू डीच्या बिरिट लिस्ट मध्ये पहिल्या पंचवीस मध्ये लागला असता असतात पुराव्यानिशी सांगतो पुराव्यानिशी आणि ह्याचा खरा बरा एकदा तुम्ही असे माथे कुणाचे भडकू नका या छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रात तुम्ही असे कुणाचे माथे भडकू नका खरं काय खोट काय कायदा काय सांगतो आणि मराठा समाजाच्या आमच्या गरीब बंधू भगिनींना खऱ्या अर्थानं फायदा कशाचा होतोय हेच आम्ही बोलतोय हेच सर्वजण बोलत आहेत पण ओबीसीत येऊन नाही आता आम्ही काही बोललो किती बोलणार रोज सकाळी नऊ वाजता आता एक निकाल माझ्या हाती आलाय आणि हा सगळ्या देशाचा निकाल आहे ओबीसी आणि ईडब्ल्यूएस रेल्वे भरती या देशाच्या निकालात दीड मिनिट जास्त घेतो फक्त वेळेपेक्षा जास्त अजमेर मध्ये ओबीसी आणि ईडब्ल्यूएस चा नऊ गुणाचा फरक आहे अहमदाबाद मध्ये ईडब्ल्यूएस आणि ओबीसी मध्ये सहा गुणाचा फरक आहे बिलासपूर मध्ये ओबीसी आणि ईडब्ल्यूएस एस मध्ये दोन गुणाचा फरक आहे बिलासपूरच्या दुसऱ्या डिव्हिजन मध्ये पाच गुणाचा फरक आहे चंदीगड मध्ये सात गुणाचा फरक आहे चेन्नई मध्ये अठरा गुणाचा फरक आहे गोरखपूर मध्ये सहा गुणाचा फरक आहे जम्मू श्रीनगर मध्ये सोळा गुणाचा फरक आहे कलकत्त्या मध्ये सहा गुणाचा फरक आहे पटण्यामध्ये एक टक्क्याचा फरक आहे रांची मध्ये बारा गुणाचा फरक आहे आणि सिलिगुडीमध्ये पाच गुणाचा फरक आहे हा ईडब्ल्यू एस मध्ये आणि ओबीसीतला फरक सांगतो मग मला सांगा खर तर मराठा समाजातल्या गरीबातल्या गरीब शिक्षणासाठी आणि नोकरीसाठी फायदा करायचा असेल तर ईडब्ल्यूएस शिवा दुसरा पर्याय नाही हे समाजानं सुद्धा लक्षात घ्यावं कशाला त्या बिंडो कशा का काय काय कारण आहे आमचं तर काय घरदार काढलं आय माय बहिणी काय ठेवलं नाही इंग्रजापर्यंत माझा म्हणला माझा डोळा काढला माझा डोळा शाबूत आहे पण ऑपरेशन झाल्यामुळे जास्त फडफडत हे आणखीन जास्त फडफडू भड़ नये बाबा म्हणून चष्मा घातला आता माझ्या चष्म्याची सुद्धा अडचण आहे तो म्हणतो परळीचा चष्मेवाला आवडलाय तर घेऊन जा पण ओपून दिसाल का नाही मला माहित नाही ओपून दिसाल माझ्याला ओपन म्हणजे आपल्याला कळालं ना आपली, आपली भाषा मग त्यांना जग त्याला वाचत असल आपणच लय वाचाल समजायचं कारण नाही मी तर बाबा म्हणून <laughs> आज ही अलगार सभेची लढाई ही लढाई कुणाला विरोध करायचा नाही आजही मराठा समाजाने टक्क्याचं वेगळं आरक्षण जे त्यांना दिलं ते घ्यावं आम्ही सोबत आम्ही खांद्याला खांदा लावून दिला मी पंचवीस वर्ष मराठा आरक्षणासाठी लढलोय सर्व जातीच्या आरक्षणासाठी लढलोय आणि त्याच रेकॉर्ड आहे कारण ही शिकवण पण आमच्या ताटातलं कोण घेत असेल तर आम्ही सुद्धा निस्त बघत बसणार नाही हे आज निश्चित सांग आणि कृपा करून मी जसं सांगितलं रात्री दोन वाजता फोन आला मला तस आपल्याला सुद्धा सांगतो कुणाला घाबरायचं कुणी अंगावर आलं म्हणजे पडळकर साहेब भाके साहेब किती डोकेबाज माणूस बनायचा दसऱ्याचा मेळावा संपला संपला कि म्हणले धनगराचं आरक्षण ला जे धक्क्यात दिले करून चौऱ्याण्णवचा जी आर रद्द करा ह्याला जी आर तरी कळत असेल मी धनगराचा काळा म्हणला मला, मला वाजायचं मी का दोन टक्के अरे काय काढा अरे द्यायचं सांगा न्यायानं हक्काचं मागायचं सांगा हा छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्राचं काही बोलून जमणार नाही काही दिवस माणसं तुम्ही इडे करताल पण खऱ्याला खरं आणि खोट्याला खोट आज राहू द्या हे कळणार आहे त्यामुळे आज व्यासपीठावर उपस्थित आम्ही सगळेजण या छत्रपती संभाजी क्रीडा संकुलावर शपथ घेतोय तुम्ही घ्या सातले तंठे बाजूला ठेवा आता येणाऱ्या नगरपंचायत नगरपालिका जिल्हा परिषद पंचायत समिती या निवडणुका आहेत मी स्टेजवर बघतोय इतर आरक्षणाच्या वेळी अनेक लोकप्रतिनिधी समर्थन देण्यासाठी स्टेज वर येतात पण बीड जिल्ह्यातला लोकप्रतिनिधी ज्यांनी आम्हाला आम्हीच मत घेऊन आणलो आम्ही का त्यांना ओबीसी आज हीच वाटत म्हणून एक लक्षात घ्या उद्या पंचायत समिती जिल्हा परिषदेच्या निवडणुकीला आपसात हबूक ठुकी बसताल तस करू नका मनोहर दांडे सर म्हणलं तुम्हीच म्हणलं आणला आणि कुणी आणला कुणाला सांगू काही जण उरावर घ्यायची सवय लागलेली असे निष्ठेसाठी घेतले उगाच नाही घेतले पक्षनिष्ठेसाठी घेतले पण हे सा का सांगतो आजच्या या सभेतून आपल्या आपल्या गावाला जाताना आपल्या गावात जाताना आपल्याला तो गाव गाडा सुद्धा सांभाळायचा था। आपल्याला कुणाचा समाजाचा द्वेष नाही करायचा आपला द्वेष आपला राग आपला संताप एक व्यक्ती आणि एक प्रवर्तीला आहे बाकी कुणाला नाही आणि येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समिती दाखवून देऊ बरोबर आहे का नाही अरे माझी विनंती आहे साहेब आपण मंत्रिमंडळात आहात पडळकर साहेब मी पंकज भाऊ मनोजित भैया आम्ही विधिमंडळात आहोत पण मंत्रिमंडळात एक गोष्ट निश्चित केली पाहिजे की के आपण जी मागणी केली आहे सुरुवात बिडून झाली आहे उद्या महाराष्ट्रात आता या केंद्र सरकारनं तर जात निहाय ज्यांना करायचा निर्णय घेतला पण करत असताना महाराष्ट्रानं कशा अगोदर राज्याला सुद्धा करता येतो कर तो अगोदर महाराष्ट्रानं सुद्धा लवकरात लवकर एकदा हिशोबत करून टाकावा हे एवढा त्याच्या तेवढा त्याच्या त्याच्यावडा पुन्हा भांडण नको आणि भांडण लावणार आता मुळीच नको म्हणून माझी आपल्याला हात जोडून कळकळीची विनंती आहे अनेक जण मराठा आरक्षणाच्या साठी स्वतःच जीव दिला त्याला शासनाने मदत केली नोकरी दिली या ओबीसीच्या आरक्षणाचं संरक्षण व्हावं म्हणून अनेक जणांनी या ठिकाणी स्वतःच्या जीवाचं बलिदान दिलं त्या बलिदानाला मोल नाही पण भुजबळ साहेब आपण आमचे नेते आहात आपल्याला सरकारला सांगावं लागेल की ओबीसीच्या आरक्षणासाठी ज्यांनी आपल्या जीवाचं बलिदान दिलं केली त्यांना सुद्धा पंचवीस लाख रुपयाची मदत नोकरी शासनानं दिली पाहिजे <laughs> म्हणून आज आपण सर्वजण एक झालात आपल्या येलगार मागच्या पोस्टरवर एक फोटो है कसला है, है? काय है? ही निस्ती मोठा ही वज्र मोठ सगळ्यांनी ओर करा एकच पर्व एकच पर्व खूप खूप धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र मी देशाचे चे नेते महाराष्ट्राचे मंत्री आदरणीय भुजबळ साहेबांना विनंती करतो की या येलब्या मोबाईलचा मोबाईल सगळ्यांनी संबोधित करावं सगळ्यांनी आपापले